प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये पैशाला फार महत्त्व आहे. पैसा असेल तरच सुखाचा अनुभव घेता येतो, सर्व स्वप्न पूर्ण करता येतात, कुटुंबातील सदस्यांच्या छोट्यातील छोट्या गरजा आपण पूर्ण करू शकतो. पण हल्लीच्या युगामध्ये रोजगाराच्या कमतरतेमुळे म्हणा किंवा वायफळ खर्चामुळे अनेक जणांना पैशासंबंधी अडचणी येतात आणि मग जेव्हा पैशासंबंधी अडचणी येतात तेव्हा मात्र त्यांच्यासोबतच दुःखही येतं, परिवारात क्लेशही वाढतात, समाजात मानहानी होते. ज्यांच्याजवळ पैसा असतो लोक त्यांच्या मागे पुढे करतात, पण ज्या व्यक्तीकडे पैसे नसतात त्याला मात्र कोणीही विचारत नाही. त्याचा कॉल जरी आला तरी लोक विचार करतात, हा कॉल घेऊ का नको, पैसे तर मागणार नाही ना. पैशाने आनंद विकत घेता येत नाही, पण तो तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी सुरक्षितता आणि सुरक्षा खरेदी करू शकतो. श्रीमंत व्यक्तींना देखील कधीकधी पैशासंबंधी अडचणी येतात, पण त्या अडचणी त्यांच्या लाखो करोडोमध्ये असतात. पण जो नॉर्मल मनुष्य आहे, जो साधा आहे, त्याला मात्र दोन लाख तीन लाख इतक्या रुपयामुळेच त्याचं आयुष्य हे अडचणीमध्ये जात असतं. पैशासंबंधित अडचणी दूर करणारा एक उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा जो उपाय आहे तो एकदम कारगर आहे. शंभर टक्के रिझल्ट मिळतोच असा अनेकांचा अनुभव आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ज्याप्रमाणे मनुष्याला पैसा नसताना अडचणीचा सामना करावा लागतो, त्याचप्रमाणे एकदा माता लक्ष्मीला देखील पैशांअभावी राहावं लागलं होतं. श्रीहरी विष्णू यांच्या शापामुळे लक्ष्मीला एका गरीब कुटुंबामध्ये संघर्षमय जीवन व्यतीत करावं लागलं होतं. चला तर ही कथा जाणून घेऊयात. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले की मला माझ्या भक्ताचे जीवन जवळून पाहायचे आहे, त्यासाठी मी पृथ्वी भ्रमण करून येतो. तेव्हा माता लक्ष्मीने भगवान विष्णू यांच्यासोबत पृथ्वी भ्रमणासाठी जाण्याची इच्छा व्यक्त केली. ज्यावेळेस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वी भ्रमणासाठी निघाले तेव्हा पृथ्वीवर पावसाळा चालू होता. सर्वत्र हिरवळ पसरलेली होती. हे मनमोहक दृश्य बघून माता लक्ष्मीला फारच आनंद झाला. त्यानंतर ती एका बागेत पोहोचली. सुंदर गुलाबाची ती बाग होती. बागेमधील फुलाकडे बघून माता लक्ष्मीला राहवलं नाही आणि माता लक्ष्मीने पटकन एक गुलाबाचं फूल तोडलं आणि त्याचा वास घेऊ लागली. हे बघून भगवान विष्णू म्हणाले की मी तुला म्हणालो होतो की पृथ्वीवर ज्यावेळेस आपण पोहोचू त्यावेळेस तुला तिथं तेथील कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाहीये. हे गुलाबाचं फूल तू विनाकारणच तोडलं आहे. हा गुलाबाचा मळा माझ्या भक्ताचा आहे. त्याने त्याच्या मेहनतीने कष्टाने हा बगीचा फुलवला आहे. या छोट्याशा बगीच्यावरच माझ्या भक्ताचा उदरनिर्वाह चालतो. तू त्याचं नुकसान केलं आहेस. प्रभू विष्णूचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी गर्वाने म्हणाली, प्रभू तुम्ही विनाकारणच राग करत आहात. ही काही एवढी मौल्यवान वस्तू नाहीये. हे फक्त एक फूल आहे. या छोट्याशा बागेतून तुमचा भक्त असे कितीच पैसे कमवत असेल. मी तर साक्षात लक्ष्मी आहे, धनाची देवी आहे. माझ्यासमोर या बागेची आणि फुलाची काहीच किंमत नाही. तुम्ही म्हणाल तर मी तुमच्या भक्तावर अमाप पैशाचा धनवर्षाव करू शकते. देवी लक्ष्मीचे बोलणे ऐकून विष्णूंना खूप राग आला. त्यांनी लक्ष्मीला प्रत्येक वस्तूचे महत्त्व समजावण्यासाठी शाप दिला की ज्या धन आणि वैभवाचा तुला इतका गर्व आहे ते तिला सोडून जाईल आणि तिला पैशाची कमतरता भासेल. ज्या बागेतून देवी लक्ष्मीने गुलाब तोडले त्याच बागेतील माळ्याच्या घरी जाऊन ती त्याचे संघर्षमय जीवन जवळून पाहेल आणि प्रत्येक वस्तूचे महत्त्व समजून घेईल. विष्णूच्या शापामुळे देवी लक्ष्मी एका लहान मुलीमध्ये बदलली. मुलीच्या रूपात बदललेली देवी लक्ष्मी त्याच बागेत रडू लागली. जेव्हा माळी बागेत आला तेव्हा त्याला त्या अनाथ मुलीची खूप दया आली आणि त्याने त्या मुलीला आपली मुलगी बनवून घरी नेले. माळ्याची पत्नी मुलगी मिळाल्याने खूप आनंदी झाली. त्यानंतर माळ्याचे दिवस बदलले. देवी लक्ष्मीला जसे जसे धन आणि श्रमाचे महत्त्व समजू लागले तसतशी माळ्याची कमाई वाढू लागली. देवी लक्ष्मीच्या नशिबाने माळी श्रीमंत झाला आणि अशा प्रकारे शापाचा काळ संपेपर्यंत विष्णूच्या भक्ताचे कल्याण झाले आणि देवी लक्ष्मीलाही धडा मिळाला. शापाचा काळ संपताच विष्णू माळ्याच्या घरी आले आणि त्यांनी सर्व कथा सांगून देवी लक्ष्मीला आपल्यासोबत वैकुंठात नेले. तर मित्रांनो, आता मुद्द्यावर येऊयात. पैशासंबंधी अडचणीसाठी तुम्ही अनेक वेळा अनेक उपाय केले असतील. देवाकडे साकडे देखील घातलं असेल, देवाची साधना देखील केली असेल, पण तरीसुद्धा जर तुम्हाला रिझल्ट मिळाला नसेल तर मात्र यावेळेस तुम्ही ह्या प्रकृतीशी संबंधित उपाय करून बघा. कधी कधी निसर्ग हा माणसाला बरंच काही देऊन जातो. तर हा उपाय नीट लक्ष देऊ नये का. बाजारातून तुम्हाला एक तेजपत्ता आणायचा आहे. तसं तर बहुतांश लोकांच्या घरी तेजपत्ता असेलच, पण तुमच्याजवळ जर नसेल तर तुम्ही बाजारातून आणू शकता. एक फ्रेश तेजपत्ता घ्यायचा आहे, तो कुठेही फाटलेला नसावा किंवा त्याची दांडी तुटलेली नसावी. त्यानंतर एक ग्रीन कलरची केचपेन घ्यायची आहे.
त्यानंतर एक ग्रीन कलरची केच पेन घ्यायची आहे किंवा पेन घ्यायचा आहे आणि जिथून त्या पानाची दांडी आहे तिथून तुम्हाला जी रक्कम हवी आहे ती रक्कम तिथे लिहायची आहे. छोटी मोठी जी पण असेल ती तुम्हाला तिथे त्या दांडीपासून तर पानावर ती रक्कम लिहायची आहे. आता ही रक्कम लिहिल्यानंतर तुम्हाला दालचिनी घ्यायची आहे आणि दालचिनीचं पावडर करून त्यावर टाकायची आहे. त्यानंतर पानाला फोल्ड करायचं आहे आणि विड्याप्रमाणे तयार करायचं आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. ही लवंग तुटलेली नसावी, अखंड लवंग पाहिजे. ही लवंग घेऊन तुम्ही त्याला विड्यासारखं त्यामध्ये ती टोचायची आहे. म्हणजेच याचा अर्थ काय तर तेजपत्ता जे आहे त्याला विड्याप्रमाणे तयार करायचा आहे. नंतर एक भांडं घ्यायचं आहे, या भांड्यामध्ये तो विडा ठेवायचा आहे. ठेवत असताना त्याच्या खाली एक कापूर लावायचा आहे आणि त्याच्यावरती एक कापूर ठेवायचा आहे आणि त्यानंतर याला पेटवून द्यायचं आहे. हे झाल्यानंतर त्या पानाची राख होईल आणि ही राख मग तुम्हाला दूर जाऊन पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. हा उपाय इतका कारगर आहे की त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये तुमच्या पैशासंबंधी काम होऊ लागतील, पैशाचे नवीन नवीन मार्ग दिसू लागतील. तुम्ही जी काही रक्कम त्यामध्ये लिहिली आहे ती रक्कम लवकरच तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.